स्पेशल डे आहे आमच्यासाठी, ते म्हणजेच महाराजांचं दर्शन घेतो पहिले.
Birthday to you, happy birthday to you.
काय मी कसाही असो तू छान दिसली पाहिजे आणि तुला बघूनच मला खूप आनंद होतो, तर त्याच हिशोबाने मग मी छान दिसण्यासाठी मस्त नवीन ड्रेस. की नचिकेतला 12 वाजता आम्ही विश केलं नाही खरं तर, ते गिल्ट मला आता पुढचं पुरं वर्षभर राहील. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आजचा स्पेशल डे आहे आमच्यासाठी, ते म्हणजेच नचिकेतचा आहे आज वाढदिवस. तर आज बर्थडे बॉयची सुरुवात झाली आहे नाश्त्यापासून, जिथे आम्ही बऱ्याच वेळा नाश्त्याला येतो आणि तुम्ही मिनी व्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आज आम्ही तिथेच नाश्त्याला आलो आहे. ध्रुवीन पण मस्त रेडी होऊन आला आहे, मी पण आलेली आहे. आणि आज आहे 8 मार्च, त्याचबरोबर महाशिवरात्री पण आहे आणि मेन म्हणजे women day पण आहे. तर असं 3 योग जोडून आलेला दिवस म्हणजेच नचिकेतचा जन्मदिन. Nachiket, happy birthday.
Thank you.
तर चला पटापट आता नाश्ता करतो आणि मग पुढचं दिवसभरचं तुम्हाला दाखवतो काय काय करतो आम्ही. म्हणून कनेक्टेड राहा, स्टे ट्यून, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. हे पहा, इकडं स्वतः नाश्ता करायला लागून गेला.
2,000 years later.
तर आता झालाय आमचा नाश्ता, तसं ध्रुवीचा पण नाश्ता झालाय. आमचा नेहमीप्रमाणेच मसाला डोसा आणि मेंदूवडा हे खाल्ला आम्ही. तर आता निघतो आम्ही इथून, कारण की आता ध्रुवींचा झालाय मूड खराब थोडासा, नाश्ता वगैरे झाला, आता थोडी झोप येते त्याला. तर आता आम्ही इथून निघतो पहिले. आता आम्ही आलेलो आहे इथे स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये. हे थोडा मूड खराब आहे, पण स्वामी महाराजांचं दर्शन घेतो पहिले. नचिकेतचा वाढदिवस आहे त्या निमित्ताने पटापट असं स्वामी महाराजांचं दर्शन घेतलंय, कारण बर्थडे आहे तर त्या निमित्ताने आम्ही घेण्याचं ठरवलं. पण ध्रुवींचा मूड त्याचा खराब झालाय, ऊन पण भरपूर आहे बाहेर आणि त्याचा झोपेचा टाइम पण झालाय. तर आता पहिले घरी जातो. मस्त नाश्ता केला आणि मग घरी आलो. त्यानंतर शूट केलं नाही कारण की ध्रुवींला आली होती फार झोप. तर मग त्याची मस्त निवांत झोप झाली आता आणि मस्त फ्रेश झालाय तो. ध्रुवीन बेटा, छान झोपी झाली, छान झोप झाली त्याची. म्हणजे तो फ्रेश झाला ना की छान वाटतं आणि किरकिर पण करत नाही मग तो. मग आता मस्त जेवण करू, कारण की जेवण बाकी आहे. ध्रुवीन झोपत होता तोपर्यंत नचिकेत म्हणे की मी ऑफिसला जाऊन येतो. त्यांचं चित्त लागत नाही ऑफिसला गेल्याशिवाय. मी म्हणत होती की आज वाढदिवस आहे तरी घरीच आमच्यासोबत स्पेंड करा किंवा घरी राहा, पण त्यांचं चित्त लागत नाही ऑफिसला एक फेरी मारल्याशिवाय. Alexa stop.
तर ऑफिसला एक फेरी मारली की तरच त्यांना थोडंसं बरं वाटेल, म्हणून ते तोपर्यंत गेले होते ऑफिसला. बोलले होते की ध्रुवीन उठतो तोपर्यंत येतो, पण आता तो उठून गेलेला आहे, ते आले नाहीये, त्यांचं काम असेल थोडंफार, पण येतीलच लवकर. तोपर्यंत मी ध्रुवींचं जेवण करून घेते आणि माझं पण मी जेवण करायचं बघते, कारण की त्यांना जर उशीर असेल तर मग मी जेवते. असंच आमचं डेली रुटीन असतं. पण आज वाढदिवस आहे, मग आमचं सकाळचं थोडं वेगळं होतं रुटीन आणि संध्याकाळचं पण जरा वेगळं करते, कारण की आज महाशिवरात्री पण आहे आणि माझा उपवास नाही आहे, कारण की नचिकेतला नाही आवडत उपवास पकडलेला. मग महाशिवरात्री पण आहे आणि म्हणजे नचिकेतचा वाढदिवस पण आहे. सहसा माझा उपवास असतो कदाचित ह्या महाशिवरात्रीला, पण ह्या दिवशी मी पकडलेला नाही आहे, कारण की त्यांचा वाढदिवस आहे. आणि हे बघा, मी असं काही काम केलं ना लगेच असं काम सुरू होतात त्याचे. उठला म्हणजे लगेच रेडी, पेन घे, हे घे, असं लक्षच ठेवावं लागतं ध्रुवींवर आता, तो खूप जास्त अधिक झालेला आहे आता. तर माझा आज उपवास नाहीये, कारण की नचिकेतला उपवास पकडलेला आवडत नाही आणि मी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना मी नाराज नाही करू शकत आज. तर म्हणून मग आजचा उपवास महादेवांना माहिती आहे की नवऱ्यालाच दुःखी करून आपण उपवास पकडून काही अर्थ नाहीये, म्हणून आज उपवास नाहीये खरं तर माझा. नचिकेत ज्या गोष्टीत आनंदी राहतील किंवा त्यांना ज्या गोष्टीने आनंद भेटेल ते मी करायचा प्रयत्न करते आजच्या दिवशी. त्यांच्यापेक्षा खरंच मी खूप हॅपी असते आज. इवन माझ्या बर्थडेपेक्षाही मला नचिकेतचा बर्थडे खूप आवडतो. आणि मी नंतर बोलते आता तुमच्याशी, ध्रुवीन मला काही बोलू देत नाही कोणासोबतच काय.
2,000 years later.
तर माझी तयारी झाली आहे, सगळं रेडी झालं आहे, फक्त बर्थडे मॅन जो आहे तो रेडी झालेला नाही आहे. आमचे पप्पा पण ready,
Birthday man, birthday boy, birthday boy.
ते म्हणता माणूस आहे म्हणून Birthday boy. पप्पा आमचे रेडी झाले, काका रेडी होत आहे आणि ध्रुवीन तर रेडीच आहे आमचा. चला आता बर्थडे सेलिब्रेट करू. हे पा बर्थडेचा केक नचिकेतचा, हे आरतीचं ताट. आले आमचे बर्थडे मॅन. हे पा ध्रुवीन.
कसला केक आहे हा असा?
पहिले खा आता, तुम्ही पाहणार तर तुमचं काय की काय चालू हा चांगला आहे.
गुडगुड दिसतोय तुझा. हे लवकर पूजा करून घे. नचिकेतचं स्पेलिंग चुकलं चांगलं आहे.
बरोबर आहे ना, मी तर त्याला लिहून टाकलं.
बरोबर आहे ना रे? Birthday boy आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Nachiket, happy happy Birthday to you.
आमचा छानपैकी बड्डे सेलिब्रेशन झाला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. एक छोटासा केला फॅमिलीसाठी, मस्त सगळ्यांसोबत. नचिकेतला आवडतो त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायला, म्हणून त्या सगळ्यांसोबत आम्ही मस्त बड्डे सेलिब्रेट केला. आणि आता जातोय आम्ही डिनरला. तर आता निघू, कारण की ध्रुवींचं थोडं जेवण झालेलं आहे, आता त्याची मस्ती चालू आहे. त्याचा मूड कधी खराब होतो काही सांगता येत नाही, पण आम्ही त्याला व्यवस्थित जेवण पोटभर करून मग आता घेऊन जातोय बाहेर. तर बघू आता बाहेर काय होतं काय नाही. चला तुम्ही पण आमच्यासोबत डिनरसाठी. तर मस्त नचिकेतचा बड्डे खूप छान सेलिब्रेट होतो आणि खूप छान दिवसही जातो. पण आज थोडं थोडं म्हणजे मिस होत चाललेलं आहे, म्हणजे त्यांचं काम येतं, आता कसं जबाबदाऱ्या वाढल्या, दिवसभरातून ते थोडा थोडा कमी वेळ देतं आमच्यासोबत. पण छान आहे आजचा दिवसही. तर चला मग आता निघतो आम्ही बाहेर जाण्यासाठी. तर मी मस्त रेडी झालेली आहे. ध्रुवींचा थोडासा अवतार झाला आहे, पण मी ओके करते. हे बघा, मी एक नवीन ड्रेस घातला आहे मस्त, आणि हा पण मला नचिकेतनीच गिफ्ट केला आला होता. असा ड्रेस आहे आणि ही अशी पॅन्ट आहे त्याची. तर खूप सुंदर ड्रेस आहे आणि हा मला गिफ्ट केला आहे नचिकेतनीच. काहीतरी दसऱ्याला वगैरे घेतलेला, हां दसऱ्याला घेतला होता. तर तो ड्रेस मी अजून घातलाच नव्हता. त्या दिवशी एकदा दसऱ्याला घातला होता आणि त्याच्यानंतर मी आज घातला. म्हटलं आज नचिकेतचा बड्डे पण यांना एक नवीन ड्रेस पाहिजे असतो. त्यांचं म्हणणं काय, मी कसाही असो तू छान दिसली पाहिजे आणि तुला बघूनच मला खूप आनंद होतो. तर त्याच हिशोबाने मग मी छान दिसण्यासाठी मस्त नवीन ड्रेस घातलाय. तर म्हणजे वाढदिवस माझा नाही आहे, पण दिवस स्पेशल माझा आहे आज. चल चला आता उशीर होतोय, आम्ही निघतो. आम्ही आलेलो आहे हॉटेलला डिनरसाठी. हे बघा, ॲम्बियन्स एकदम मस्त वाटतंय. हे बघा ध्रुवीन बघा. आणि आम्ही आलो इकडं हॉटेलला आणि ध्रुवीन बघा तसंच आणलंय. मी काय जास्त तयारी नाही केली ध्रुवींची, कारण की त्याने सगळा अवतार करून ठेवला होता ना बेटा. मस्त आहे, छान ॲम्बियन्स वाटते. बघू आता फूड कसं आहे. नचिकेतच्या बड्डेचं चांगलंच असेल, कारण की त्यांचा बड्डे असला तर छान, सगळं छान छान होतं. कसं वाटतंय नचिकेत तुमच्या बड्डेचं डिनर डेट?
मस्त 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 मस्त, एकदम मस्त.
ॲम्बियन्स चांगलं वाटतंय?
Thank you for this special gift.
Gift काय स्पेशल बिशल नाही होतं, असंच माहिती होतं, सरप्राईजिंग होतं फक्त. त्यांनी जाणलंय आम्हाला इकडं.
आम्ही कशाला आलो असं थोडी आले पण तुला.
आपले आहे का?
म्हणजे आम्ही सांगितलं फक्त की डिनरला जाऊ आपण, बाकी तेच आयडिया घेतात की कुठं जायचं, कुठे घेऊन जायचं या दोघींना, आपले दोघी पंटरांना कुठे घेऊन जायचं. तर आता बघू आम्ही. मस्त आहे ॲक्च्युली, ॲम्बियन्स तर छान आहे, पण जेवणाचं फूड कशी, टेस्ट कशी ते तुम्हाला मी नक्की सांगते, दाखवते आणि काय काय मागवते बघू. आता पहिलं मेनू कार्ड. चला, बड्डे आता थोडासा राहिलेला वेळ समाप्त होण्यात येईल.
<laughs> समाप्त.
<laughs> मग उद्यापासून नवीन बड्डेचं पहिला दिवस सुरू.
<laughs> आजचं सगळं निघेल उद्या.
<laughs> नाही निघणार
कॉन का मारला.
आज, काय निघणार नाही. ठीक आहे, आजच्या दिवस सगळी माफी माफी.
12 वाजेनंतर तेव्हा बरोबर लक्षात राहील.
नाही आज माफी,
12 ते बरोबर 12 वाजेचं लक्षात राहील.
आज माफी आहे सगळी.
माफी 365 दिवस आहे, कारण की मला विश केलं नाही रात्री 12 वाजे.
हे एक मेन गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली आणि हे असं मेन्शन बी करून देते मी तुम्हाला. नको नाही यार ध्रुवीन, एवढं सेटल त्यांनी एवढं छान केलेलं आहे, तू सगळं सगळं का नाही लावलं यार? एक गोष्ट मेन कन्फेस करायची राहिली माझी की नचिकेतला 12 वाजता आम्ही विश केलं नाही खरं तर ते गिल्ट मला आता पुढचा पुरा वर्षभर राहील आणि त्याच्यात हे सतवायला अजून काही कमी नाही आहे. ते मला सतत सतवतील की तू मला विश केलं नाही, तू मला विश केलं नाही. कारण की इन्सिडन्स असा झाला की मी पाहत होती मोबाईलमध्ये सिरीज आणि मी त्याच्यातच राहून गेले <laughs> बघण्यात. खरं तर बड्डे विश यांनीच करून घेतलं स्वतःला माझ्याजवळ येऊन की हॅपी बर्थडे टू मी. तर असं बड्डे विश त्यांना झालेलं आहे, म्हणजे मला खरं आठवण तेव्हा आलीच नाही. मग मी त्याच्यानंतर केलं बड्डे विश, पण ते गिल्ट फील करून केलं. तुम्ही समजू शकता, ज्याने कोणी बड्डे विश केलं नसेल 12 वाजता ते तुम्हाला माहिती असेल की कसं फील होतं. तर नचिकेतलाही खूप हर्ट झालं असेल की काय बायको केली मी, हिच्या लक्षात राहिलं नाही बड्डे. पण मी पूर्ण 365 दिवस ते गिल्ट फील करेल. म्हणजे पुढच्या वर्षी नचिकेतचा बड्डे येण्याच्या एक तास आधीपासून हॅपी बर्थडे बोलेल. काय बोलता, बरोबर ना? पण सॉरी फॉर that Nachiket, त्याच्यासाठी माफ करा. साधी भोळी बायको आहे तुमची, माफ करून द्या ना. तुम्ही सांगा पब्लिक, माफ करून द्यायला पाहिजे की काय? माफ करून दे ना.
बघू 364 दिवस मूडवर डिपेंड आहे.
ठीक आहे, बघू. 364 दिवस बोलतायत, बघू. तसं व्लॉग कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला कळेलच पुढे काय काय होतं. चला आता पहिले डिनर. तर इथं मी बसली एकटी आणि येते हळूहळू. तर आम्ही एक चिकन शायस्ती सिझलर मागवलं आहे, चिकन शायस्ती सिझलर, त्याच्यानंतर एक सिद्धी पापड मागवला आहे आणि मंचाव सूप मागे. तर इकडं हे ध्रुवीन आणि त्याचे पप्पा पूर्ण हॉटेल फिरताय. आणि हे बटलू आमचा, टिकलू आमचा, छोटू
रिस्पेक्ट तरी भेटे. तुला बी माहिती आहे. धन्यवाद धन्यवाद वहिनींना आठवून दे, भेटले होते मला.
ध्रुवीन. तर इकडं आणलंय आम्ही ध्रुवींचं जेवण आणि इकडे आलंय मंचाव सूप आणि हा सिंधी पापड. चला नचिकेत, तुम्ही सुरू करा. इकडं आलंय आमचं चिकन सिझलर. बघा, ध्रुवीन लागलाय रडायला, कारण इथे सिझलर सर्व करताय आणि त्याची फार दूर दूर झाली आहे. आमचं छान जेवण झालेलं आहे, एकदम मस्त टाईट. आणि मग हे बघा मज्जा, आनंद बघा. याने घरून आलेलं जेवण खाल्लं होतं, पण याला असं वाटलं की आम्ही हॉटेलचं पहिलेच खाल्लं म्हणून. नचिकेत, मस्त झालं जेवण.
Thanks for the party.
Welcome welcome. Party त्यांचीच होती, पण चालले चुकून, सॉरी, चुकीच्या रस्त्यावर चालले असं होतं, बोलता बोलता चालले तर. चला.